आता जीवा इथे वकील साहेबांना सांगत असतो की नंदिनीबरोबर राहिलो ना की खूप नंदिनीचा सहवास हवा हवासा वाटतो. का कुणास ठाऊक, नंदिनीचं घरामध्ये नसली तर चुकल्यासारखं वाटतं. आणि नंदिनी नंदिनी जेव्हा मला काही चार गोष्टी समजून सांगते तेव्हा नंदिनीचा खरंच सहवास मला आता हवा हवासा वाटायला लागला आहे. तेव्हा आता वकील साहेब म्हणतात की अरे तू तर मग आता तर काही सांगायची गरजच नाही आहे. तेव्हा आता इथे जीवा म्हणतो का मला नंदिनीला फक्त हसत बघायचं आहे. आता वकील साहेब म्हणतात की तुमचा एक महिना खूप छान गेला आहे आणि आता भेटूया पुढच्या महिन्यामध्ये, असेच एकमेकांची साथ देत राहा. इकडे काव्याने पुरणपोळी बनवलेली असते. तेव्हा आता जेव्हा इथे पार्थने पुरणपोळी आणलेली असते, म्हणतो की खूप छान झालेली आहे. काव्या म्हणते तुम्हाला कशी कळली पुरणपोळी छान झाली आहे? पार्थ देशमुख तुम्ही खरं सांगा, तुम्ही पुरणपोळी टेस्ट केली आहे, मला माहिती आहे, तुम्ही आता खोटं बोलताय. देवाला नैवेद्य दाखवायच्या अगोदरच तुम्ही पुरणपोळी खाल्ली. तेव्हा पार्थ म्हणतो नाही मी नाही खाल्ली, मला माहिती आहे काव्या देशमुखने पुरणपोळी बनवली म्हणजे छानच झाली असेल म्हणूनच मी म्हणतो. आणि तिकडे लगेच पार्थला काय बोलावं काहीच कळत नाही. ते पार्थ म्हणतो बघा तिकडे आई आल्या तर इथे काव्या मागं बघायला जाते तर मागे आई कोणीच नसतात. तितक्यात पार्थ तिथून निघून जातो. आणि मग इथे काव्या म्हणते की हे पार्थ देशमुख आहे ना, निसटले माझ्या हातून, निसटले गेले, लगेच निघून गेले इथून, काय हे. आणि मग आता यांनी जर पुरणपोळी नक्की टेस्ट करून बघितलेली आहे, ते जर पुरणपोळी खाऊ शकतात तर मी मोदक का नाही खाऊ शकत, असं काव्या म्हणते. तर काव्याला पण इथे मोदक खावासा वाटतो. आता बाप्पाला पुरणपोळीचा नैवेद्य तर ठेवलेला असतो, मोदक पण असतात. तर इथे आता काव्या लगेच मोदक उचलते, म्हणते की अगं मोदक खायला जाते, पण काव्या म्हणते अगं तू काय करते आहेस, तू डाएटवर आहे ना. पण नंतर तिला आठवतं की आता परत केव्हा आपल्याला मोदक खायला मिळणार आहे. काव्या घे खाऊन, इथे तरी कोण बघणार आहे तुला मोदक खातानी, चल खा. आता काव्या इथे मोदक उचलते आणि मोदक खाणार असते. आता म्हणते की पार्थ देशमुख खाऊ शकतात तर मी का नाही खाऊ शकत, आणि त्यांना तरी कुणी बघितलं हे, त्यांनी पण पुरणपोळी टेस्ट केली ना, आता मी पण मोदक खाणार आहे. आणि मग इथे काव्या मोदक खायला लागते आणि मोदक खात असताना तितक्यात लगेच गुरुजी येतात. गुरुजी म्हणतात चोरून केलेल्या गोष्टी कधीही उघडकीस येतात. तर काव्या मोदक खाली ठेवून देते. तितक्यात गुरुजी येतात. मग गुरुजी म्हणतात चोरून केलेल्या गोष्टी कधीही उघडकीस येतात. काव्या काव्या म्हणते की मानिनी काकू घरामध्ये नाही आहे. इकडे मात्र आनंद निवासमध्ये जीवा सगळी व्यवस्था करत असतो, वाढून देत असतो. म्हणतो की वरण वरण भात गरम घ्या, सगळं पुरी भाजी. इथे जीवा नंदिनीची खूप मदत करत असतो. सगळ्यांना जेवणासाठी वाढून द्यायचं काम इथे जीवा छानपैकी करत असतो. म्हणतो काकू घ्या ना तुम्हाला पुऱ्या, तुम्ही कमीच घेतल्या, 8 पुऱ्या घेतल्या होत्या, अजून एखादी पुरी घ्या. तेव्हा आता नंदिनीला खूप हसू येत असतं. जीवा इथे सगळी मदत करत असतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते जीवा तुम्ही पण जेवण करायला बसून घ्या बरं, आता मी वाढते. पण जीवा म्हणतो नाही, आता या सगळ्याची व्यवस्था मीच करणार आहे. या कार्यक्रमाचा वाढपी मी आहे ना, तर मीच करणार आहे. तिथून जीवा निघून जातो. देवाला नंदिनी प्रार्थना करत असते की हे सुख असंच कायम राहू दे. खरंच आनंद निवासमध्ये पहिले पण गणपती स्थापना करायचो, पण त्या वेळेस एवढा आनंद कधी मिळाला नव्हता. तो आता जीवाच्या बरोबर एवढा आनंद मिळत आहे. आणि खरंच गणपती बाप्पाच्या स्थापनेचा उत्साह अधिक वाढलेला आहे आणि हा आनंद असाच कायम राहू दे असं गणपती बाप्पाला प्रार्थना करते. आता काव्या गुरुजींना इथे नमस्कार करते. या ना गुरुजी, पण आता आम्ही पूजेची सगळी तयारी केली आहे, तुमची वाट बघितली, तुम्हाला उशीर झाला. तेव्हा गुरुजी म्हणता हो उशीरच झाला, पण आज मी तुला भेटायला आलेलो आहे इथे. तेव्हा काव्या म्हणते सगळी पूजाची ते पूजा करून घेतलेली आहे, सगळं झालेलं आहे. तेव्हा आता मानिनी काकू नाही आहे, तुम्हाला नाश्ता वगैरे आणू का? तेव्हा गुरुजी म्हणतात नाही, तुझ्याकडे तुलाच भेटण्यासाठी आलेलो आहे मी इथे. आता इथे गुरुजी म्हणतात की आता मात्र महाभारत, एक महाभारत संपला आहे, दुसरं महाभारत सुरू होणार आहे, दुसरा अध्याय सुरू होणार आहे. तुझ्या चारित्र्याची आणि तुझी परीक्षा घेतली जाणार आहे, चक्रव्यूहात तू अडकली जाणार आहे. काव्या खूप घाबरते. तेव्हा काव्या म्हणते गुरुजी तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही, तुम्ही मला नीट समजून सांगा. तेव्हा आता गुरुजी म्हणतात पहिल्या चक्रव्यूहात तर नंदिनी अटकली होती, पण आता मात्र तू अटकणार आहे. तुझ्या चारित्र्यावर संशय घेतले जाणार आहे आणि खूप मोठं वादळ येणार आहे, दुसरा अध्याय सुरू होणार आहे आणि त्यातून तुला खूप सारे प्रश्न विचारले जाणार आहे आणि तुझ्या जिभेवर ते प्रश्नांचे उत्तरे येतील, पण तुला उत्तर सापडणार नाही, तुला बोलायला समजणार नाही. आता मात्र तू पुरती यामध्ये अटकली जाणार आहे, सगळे नाते गोते तुटणार आहे, तुझ्या नशिबाचे फासे पलटणार आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी खूप मोठं वादळ येणार आहे. काव्या म्हणते मग गुरुजी तुम्ही काय सांगताना मला कोणतंही काहीही कळत नाही आहे. गुरुजी म्हणतात की अग्निपरीक्षा तुला द्यायला लागणार आहे आणि ही अग्निपरीक्षा तुला आता उतरायचं आहे, ही अग्निपरीक्षा तुला द्यावीच लागणार आहे. आता यातून तुला कुणीही तुझी सुटका करणार नाही, कारण की गुरुजी म्हणतात की मी फक्त तुला आता संकेत देत आहे, मी तुला पूर्ण काहीच सांगू शकत नाही, पण आता खूप मोठं महाभारत येणार आहे, खूप मोठं वादळ तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि ज्या लपलेल्या गोष्टी आहेत त्या उघडकीस येणार आहे. काव्या म्हणते की कोणत्या लपवलेल्या गोष्टी गुरुजी, मला काहीही कळत नाही आहे, तुम्ही मला स्पष्टपणे सांगा. तेव्हा गुरुजी म्हणतात हे संकेत आहे, स्पष्टपणे मी सांगू शकत नाही. काव्या म्हणते असं कोणतं वादळ येणार आहे, असे कोणतं नात्यांमध्ये अडथळे येणार आहे सगळ्या आनंदावर. काव्या बोलते की मी खूप मला भीती वाटत आहे गुरुजी, असं कोणतं वादळ येणार आहे की. गुरुजी म्हणतात की आता मात्र मुलीची, सुनेची, बहिणीची सगळी काही परीक्षा बघितली जाणार आहे, तुझी परीक्षा बघितली जाणार आहे. तुला आता या अग्निपरीक्षेत उतरावंच लागणार आहे. तुझी खूप मोठी अग्निपरीक्षा तुला द्यावी लागणार आहे. सगळे नातेसंबंध तुटणार आहे. ह्या घरामध्ये आनंदावर विरजण पडणार आहे आणि हेही तुझ्यामुळे, कारण की आता मात्र खूप मोठं वादळ तुमच्या घरामध्ये येणार आहे. इकडे आनंद निवासमध्ये दिवे विझलेले असतात, आनंद निवास नाव खाली पडलेलं असतं. तेव्हा नंदिनी घाबरते. नंदिनी म्हणते खरंच यापूर्वी हे काय झाले, हे काय मोठे संकेत आहे. जीवा म्हणतो घाबरू नको नंदिनी, काही नाही, हे पडलं असेल, हवेने पडलं असेल, तू काय एवढी पॅनिक होते, हे काळजी करू नकोस, अगदी लहान मुलासारखं करत आहे तू, असं होऊ शकतं. आणि मग इथे जीवा म्हणतो थांब थोडा वेळ. इथे आता नंदिनी म्हणते या अगोदर कधीच असं झालं नव्हतं, दिवे विझणं, हे नाव पडणं, या पाठीमागे काहीतरी संकेत तर नाही ना? आता एक परीक्षा तर झालेलीच आहे, या एक आता खूप आनंद आपल्या घरात आहे, आता काही असं दुसरं संकट आपल्यासमोर येणार तर नाही ना? नंदिनीला खूप विचार पडतो. आता हे नंदिनी इथे खूप अस्वस्थ होते. जीवा म्हणतो नंदिनी तू अजिबात घाबरू नको, मी आहे ना, हा जीवा जोपर्यंत तुझ्यासोबत आहे ना तोपर्यंत तुला काही होणार नाही, असं जीवा नंदिनीला सांगतो. आता मग इथे नंदिनी म्हणते आपल्यावर कोणतं संकट तर येणार नाही ना, देव काहीतरी संकेत देत आहे का? आता इकडे गुरुजींनी तर इथे काव्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आता मात्र तुझी अग्निपरीक्षा तुला द्यावं लागणार आहे आणि खूप मोठं संकट तुमच्यावर येणार आहे. आता जो आनंद आहे ना, या आनंदावर आता खूप मोठं विरजण पडणार आहे. आता त्यातून तू निघणार, बाहेर निघशील की नाही हे माहीत नाही, कारण की तू पुरती चक्रव्यूहात अडकली जाणार आहे आणि घरचे तुझ्या चारित्र्यावर आता संशय घेणार आहे आणि आता तुला या संकटांना सामोरे जायचं आहे. आता यातून तू या चक्रव्यूहातून तू बाहेर पडशील की नाही, कारण की आता मात्र या चक्रव्यूहात नंदिनी नाही, आता तू अडकली जाणार आहे. आता तुझी परीक्षा देव बघणार आहे आणि या सगळ्यामध्ये तुला आता बाप्पाच काय करतील ते करतील. आता मात्र तुझी खूप मोठी परीक्षा आहे. काव्या म्हणते कोणत्या लपलेल्या गोष्टी गुरुजी, आणि काय लपवलं आहे मला काहीही कळत नाही आहे, मला या कोड्याचा अर्थच काही कळत नाही आहे. गुरुजी तुम्ही स्पष्टपणे सांगा, मला खूप भीती वाटत आहे. हवं तर मी तुमच्या पाया पडते गुरुजी, पण मला या सगळ्यामध्ये काय जे आहे ते मला स्पष्टपणे सांगा. तेव्हा आता माझी गुरुजी म्हणता माझी विद्या स्पष्ट स्पष्ट बोलायला लावत नाही, कारण की मी जे आहे ते तुला संकेत दिलेले आहे. आता मात्र मी काही सांगू शकत नाही. आता मात्र काव्या खूप कासावीस होते, गुरुजींच्या पाया पडते, म्हणते की कोणतं संकट आता येणार आहे आमच्यावरती, आणि गुरुजी आता असं काय आहे की ते ज्याची माझ्या चारित्र्यावर संशय घेतला जाणार आहे. तेव्हा आता गुरुजी म्हणतात हो, लपवलेल्या सगळ्या गोष्टी आता बाहेर पडणार आहे. आता या सगळ्याचा अर्थ तुला शोधायचा आहे आणि या अर्थ शोधून तू बोलायला जाशील आणि सगळेजण तुझ्याकडे उत्तर मागणार आहे. तुझ्या उत्तर तुझ्या जिभेवर असेल पण तुला बोलता येणार नाही, कारण की तू पुरती यामध्ये अडकली जाणार आहेस. आणि आता यातून तुला कसं बाहेर निघायचं हे तुलाच अग्निपरीक्षा आता तुला द्यावी लागणार आहे, कारण की या घरामध्ये खूप आनंद सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, पण आता तुझ्यामुळे या घरातला आनंद हिरावून घेतला जाणार आहे, नाती तुटली जाणार आहे. आता तुझ्या तुझ्याबरोबर कुणीही बोलणार नाही असं घडणार आहे. आता इकडे आनंद निवासमध्ये इथे नाव पण लावतो जीवा. जीवा म्हणतो काळजी करू नको, हे बघ झालं ना सगळं व्यवस्थित, उगाच तू काळजी करत असतेस. तेव्हा आता नंदिनी म्हणते काळजी नाही पण वाटतेच ना, काय हे दिवा विझला आणि नाव पण पडलं. आता मात्र इथे जीवा नंदिनीला समजवतो, आता जोपर्यंत हा जीवा आहे ना तोपर्यंत तुझ्या आयुष्यात कोणतंही संकट येणार नाही असं नंदिनीला जीवा सांगतो. तेव्हा आता नंदिनी खूप घाबरलेली असते. नंदिनीच्या डोक्यात तेच असतं. नंदिनी म्हणते की मात्र हे कसं झालं आणि आता काही संकट तर परत आपल्यावर येणार नाही ना, मला खूप भीती वाटते आहे. पण जीवा म्हणतो नंदिनी तू आता विचार करू नकोस कसलाच, आता मात्र सगळं व्यवस्थित झालं आहे ना, चल आपण दिवा लावून घेऊया, तू अजिबात घाबरू नको, जोपर्यंत हा जीवा तुझ्यासोबत आहे ना तर तोपर्यंत तुला काही होऊ देणार नाही. आणि मग इथे सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात, इथे जेवण नाश्ता करत असतात पुरणपोळी. आणि मग इथे मिथुन काका म्हणतात की लालबागचा गणपती बघायला गेलो होतो, पण मला 3 मुली आहे, मंजू ही मुलगीच आहे, कारण की तिला पण खूप सांभाळावं लागतं, ती इतकी आळशी आहे तर बाथरूमपर्यंतसुद्धा तिला घेऊन जावं लागतं. आणि मग लालबागच्या गणपतीचं काही विचारायचंच नाही. आता जीवाचा मित्र होता तिथं, म्हणून माझं काय लगेच VIP दर्शन झालं. जीवाचं नाव सांगितलं आणि मला लगेच VIP दर्शन दिलं. काय सांगू त्या लालबागच्या गणपतीची कला, खूप छान, खूप असे बघावं तसे इतके सुंदर सुंदर गणपती डेकोरेशन होतं लालबागला. तेव्हा आता इथे विक्रम म्हणतो आम्ही पण गेलो होतो लालबागला, पण तुम्हाला एक गंमत झाली तिथे, आता काय सांगू तुम्हाला. तेव्हा मिथुन म्हणतो की सांग सांग दादा, घाबरू नकोस. आता इथे विक्रम काका म्हणतात की आम्ही गणपतीला बघायला गेलो, पण गणपतीचं भव्य दिव्य बघून मानिनी इतकी हरवून गेली की ती टपाटपा पुढे पुढे चालत गेली. आणि मग काय मागे बघते तर मी नाही, मग लगेच घाबरली, मी थोडंसं बाजूलाच होऊन घेतलं. जेव्हा म्हणतो काय बाबा खरंच खूपच भारी आयडिया केली तुम्ही, आई तू चुकली होतीस हे खरंच पटतच नाही असं जेव्हा बोलतो. आणि मग इथे मानिनी म्हणते आता बस करा पुरे. आणि मग विक्रम म्हणतो मग मला बघत सुटली आणि मग तिथे बसून घेतलं. आता इकडे जीवा पुरणपोळीची खूप स्तुती करतो, पुरणपोळी अगदी खूप छान झाली आहे, खूपच छान खरंच. आणि मग म्हणतो नंदिनी पुरणपोळी खूप छान झाली आहे. आता जीवाला वाटतं नंदिनीनेच पुरणपोळी बनवलेली आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते ही पुरणपोळी तुझ्या बायकोने नाही, पार्थच्या बायकोने बनवलेली आहे. आता इथे मानिनी म्हणते घरातले पण गणपतीचं बघ जरा जीवा. आता जीवा म्हणतो आता विसर्जनाच्या वेळेस तर आम्ही राहणार नाही, कारण की आम्हाला आनंद निवासला जायचं आहे. तेव्हा आता मानिनी म्हणते आता या घरामध्ये मलाच एकटीला सगळं करावं लागतं. तेव्हा पार्थ म्हणतो, मला सांगा आई काय करायचं आहे? तेव्हा मानिनी म्हणते, आता सगळं होऊन गेलं आणि मग मला विचारतो. आता मिथुन काका पण इथे म्हणतात की उद्याची तयारी आपल्याला करावी लागेल. आणि मग सगळेजण इथे उद्याच्या तयारीची चर्चा करत असतात. तेव्हा मिथुन काका म्हणतात की मानिनी पण तेच म्हणत असते की जीवा आता घरात तरी थोडंसं लक्ष देत जा, तिकडे बाहेरच्या गणपतीची आनंद निवासला जाणार आहे, पण घरात पण आहे काय तयारी आहे नाही बघ जरा, अशी जीवाची इथे चेष्टा करत असतात. तर जीवा आणि नंदिनी आता आनंद निवासला जाणार असतात, पण इथे सगळेजण पुरणपोळी आणि मोदक खात असतात. तेव्हा पार्थ म्हणतो की आता मात्र जे काही काम असेल ना ते मला सांगा, मी नीट व्यवस्थित करेल. तेव्हा मानिनी म्हणते, अरे काव्या कुठे आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या आतमध्ये आहे, अभ्यास करत आहे. पण इकडे काव्याचं वेगळंच चालू असतं, कारण की गुरुजींनी सांगितलेलं ह्याच्यावर काव्या खूप विचार करत असते. काव्या अपसेट झालेली असते. काव्या म्हणते, काय असेल हे वादळ, गुरुजींनी असं काय सांगितलं आहे, असं कोणतं वादळ माझ्या आयुष्यामध्ये येणार आहे, आता खरंच मी यातून बाहेर पडेल का? गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सगळं जर खरं झालं तर हे काय होणार आहे? तितक्यात पार्थ तिथे येतो. पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही काय झालं आहे, एकट्याच बसले आहे? पण इथे काव्या पूर्ण त्याच्यामध्ये विचार करत असते. तेव्हा इथे जे पार्थ म्हणतो की आज काही फिसकारलेली मांजर काही जास्त बोलत नाही आहे, तेव्हा तुम्ही बोलू शकता माझ्याबरोबर, काय झालं आहे काव्या तुम्हाला, एवढ्या का तुम्ही चिंताग्रस्त झालेल्या आहे? तेव्हा इथे काव्या म्हणते की काही नाही काही नाही, पण तुम्हाला एक विचारू का? तेव्हा काव्या म्हणते की मानिनी काकूच्या माहेरचे गुरुजी जे आहेत ना ते जे सांगतात ते खरं होतं का? तेव्हा पार्थ म्हणतो, आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे ना तो तर मला वाटतोच आहे. तेव्हा काव्या म्हणते, त्यांनी जे सांगितलं आहे ते खरं होतं का? पण बाकी काही नाही, असं सहजच विचारलं. तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्हाला माहिती आहे ना, आपण जेव्हा जीवाच्या वाढदिवसाला गेलो होतो तेव्हा जीवाला अग्नीपासून धोका आहे असं त्या गुरुजींनी सांगितलं होतं आणि तसंच तर घडलं. माझा आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे ना तो तसंच जे त्यांनी जे सांगितलं ना ते घडतंच, असं पार्थ पण काव्याला सांगत असतो. असं काय गुरुजींनी आणि तुम्ही त्या गुरुजींबद्दल का विचारत आहात, असं काय झालं आहे, असं पार्थ विचारतो. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या तुम्हाला जर काही वाटत असेल तर तुम्ही मला विचारू शकता. आता पुढील भागात खूप मोठा अध्याय आहे.